सारंगखेडा येथील एकमुखी दत्ताच्या यात्रेची तयारी जोशात, जिल्हाधिकाऱ्यांनी घेतली आढावा बैठक. येत्या 14 तारखेपासून दत्त जयंतीच्या पावन पर्वाच्या अनुषंगाने सारंगखेडा येथे एकमुखी दत्तप्रभूंची यात्रा भरणार आहे. ही यात्रा अवघ्या पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. या यात्रेला घोड्यांच्या बाजाराची यात्रा या नावाने देखील ओळखले जाते, कारण की या यात्रेचा घोडे बाजार हा 375 वर्षापासून भरत आहे. त्यामुळे या यात्रेत सगळ्यात जास्त आकर्षण असते ते घोड्यांचेच आणि याचमुळे या यात्रेमध्ये चेतक फेस्टिवल नावाने देखील याचा उल्लेख केला जातो. देशभरातील अनेक राज्यातील घोडे विक्रेते आपले घोडे विक्रीसाठी या ठिकाणी आणत असतात आणि हे घोडे घेण्यासाठी देशभरातील लोक या ठिकाणी एकत्र येत असतात. मोठमोठे सेलिब्रिटी देखील या यात्रेला हजेरी लावत असतात. फिल्म इंडस्ट्रीतले नामवंत कलावंत देखील या ठिकाणी घोडे खरेदीसाठी येत असतात. अशा यात्रेची जय्यत तयारी सुरू असून अनेक राज्यातील घोडे विक्रेते या ठिकाणी दाखल झाले आहेत. आतापर्यंत येथे 840 घोडे विक्रीसाठी दाखल झाल्याचे सांगितले जात आहे. त्याचबरोबर मोठमोठ्या पालख्या देखील या ठिकाणी दाखल झाल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे झुले दाखल झाले असून विविध वस्तू तसेच खेळणीची दुकाने यांची मांडणी सुरू झाली आहे. वेगवेगळ्या स्टॉलसाठी मंडपाची उभारणी करण्यात येत आहे. हॉटेल व्यावसायिक देखील दाखल झाले असून त्यामुळे यात्रा भरगच्च भरणार हे या तयारीवरून सध्या तरी दिसून येत आहे.